सांगोल्यात ठाकरे गटाला मोठा धक्का बसणार आहे. माजी आमदार दीपक साळुंखे पाटील महायुतीत प्रवेश करणार आहे. दीपक साळुंखे पाटील राष्ट्रवादीत जाणार का अशी चर्चा आहे, कारण ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचं दीपक साळुंखे पाटील यांच्याकडून जंगी स्वागत करण्यात आलं. सांगोला विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटाला यामुळे मोठा धक्का बसणार असल्याचं दिसून येतंय. कार्यकर्त्यांशी विचारविनिमय चर्चा सुरू आहे. कार्यकर्त्यांच्या आणि जनतेच्या सोयीसाठी माझा निर्णय योग्य आणि चांगला असेल असं सूचक विधान ठाकरे गटाचे नेते माजी आमदार दीपक साळुंखे पाटील यांनी केलेलं आहे. त्यामुळे दीपक साळुंखे पाटील हे उबाठा गटाचे नेते आहेत. त्यामुळे सांगोल्यात आता ठाकरे गटाला मोठा धक्का बसणार असं दिसून येतंय, कारण दीपक साळुंखे पाटील हे महायुतीत प्रवेश करणार आहे. यावेळी कार्यकर्त्यांसाठी मी जो निर्णय घेईल तो योग्य आणि चांगला असेल अशी प्रतिक्रिया, असं सूचक विधान देखील यावेळी दीपक साळुंखे पाटील यांनी केल्याचं पाहायला मिळतंय. मात्र जयकुमार गोरे हे त्यांच्या स्वागताला उभे असल्यानं यावेळी दीपक साळुंखे पाटील हे राष्ट्रवादीत जाणार का अशा चर्चांना सध्या उधाण आलेलं आहे. त्यामुळे सांगोल्यामध्ये देखील आता ठाकरे गटाला मोठा धक्का बसणार आहे.